ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वार्ड क्रमांक दहाचे अधिकृत उमेदवार आशिष बाळासाहेब शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सध्या त्यांचा घरोघरी प्रचार सुरू आहे. दत्तनगर, गणेशनगर, छत्रपती शिवाजीनगर या भागातील मतदारांचा त्यांना आशीर्वाद मिळत आहे.
एकच वादा, आशिष दादा.
नमस्कार, मी आशिष बाळासाहेब शिंदे, प्रभाग क्रमांक दहामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मशाल ही निशाणी घेऊन दहा नंबरच्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी उभा आहे. तरी कृपया दोन तारखेला सर्वांनी मला मतदान करून वि- विजयी करावा. धन्यवाद.
आशिष भाऊ आगे बढ़ो, एकच वादा.